जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम नागरिकांना माझा प्रणाम. मी विशाल वसंत पवार, मंडळ कृषी अधिकारी कवठे महांकाळ येथे कार्यरत आहे. गेले आठवडाभरामध्ये आपण पाहत आहोत की लोकांना मेसेज येत आहेत वेगवेगळ्या प्रकारे, A P K file download करा, ओपन करा किंवा लिंक ओपन करा. तसेच लोकांना फोनद्वारे मेसेज येत आहेत. वैयक्तिक मलाही मेसेज आले होता. त्यामुळे मी आपल्या सर्वांना या गोष्टीविषयी सतर्क करत आहे की काय होतं की आपल्याला एखादी योजना आपण राबवताना किंवा एखादे कुठलेही सामान्य जीवनामध्ये जगत असताना एखादा मेसेज येतो आणि हे मेसेज जे येतात ते यू पी, बिहार, पश्चिम बंगाल, गुजरात, मध्य प्रदेश ह्या भागामधून येतात. कारण आपण इलेक्शनच्या वेळी बघितलेलं आहे की आपल्याला जे फोन येत होते मतदानासाठी तेही बाहेरच्या राज्यातले ते नंबर ट्रेस होत होते. त्यामुळं एकतर आपला वैयक्तिक डाटा लीक झालेला आहे हे आपण जाणून समजून घेऊ शकतो, कारण त्या लोकांकडं आपला मोबाईल नंबर जाणे हे स सगळ्यात मोठं धोकादायक आहे. पण आता ह्याच्यावरती सायबर सेल कारवाई करेल नाही करेल हा पुढं भविष्यातला विषय, कारण लगेच एखाद्या औषधा आजाराचं निदान होत नाही. पण आपण काय आपली काळजी घेतली पाहिजे त्या बाबतीमध्ये मी तुम्हाला तीन विषय सांगतोय. ज्यावेळी आपल्याला वैयक्तिक फोन येतो की बाबांनो तुमचं एखादं बँक अकाउंट हॅक झालं आहे किंवा तुमच्या बाबांनो ए टी एमचा किंवा फोनपेचा असा कोणताही पासवर्ड हॅक झालेला आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला हे ओपन करून देतो आहे आणि आम्हाला सदर डिटेल्स हवे आहेत, त्यावेळी नागरिकांनी काय काळजी घ्यायची आहे तर एक मिनिटाच्या आत हा फोन कट केला पाहिजे आपण. पाच मिनिटं त्यानंतर आपला मोबाईलचा इंटरनेट डाटा बंद केला पाहिजे. हे करण्याचा उद्देश काय आहे की आपण ज्या कनेक्शनमुळे त्यांच्याशी जोडले गेलेलो असतो ते कनेक्शन ॲटोमॅटिक कट होईल, त्यामुळे आपल्या खात्यावरची रक्कम संबंधित लाभार्थी काढून घेऊ शकणार नाहीत. दुसरा विषय असा येतो की दुसऱ्या विषयामध्ये काय होतं की आपल्याला फोनपे आपण ओपन करतो, गुगल पे असेल किंवा कुठलीही पे सिस्टीम जी आहे यू पी आयमधून जे पेमेंट आपण ट्रान्सफर करतो, असं गव्हर्नमेंटनं कुठंही सांगितलं नाही की तुमच्या खात्यावर आलेल्या फोनपेच्या असो किंवा गुगल पेच्या मेसेज जर येत असतील आणि त्यावरती म्हणत असतील की ही रक्कम तुम्हाला इथं आम्ही दिलेली आहे आणि ते तुमच्या खात्यावर जमा होईल, तुम्ही त्यावर एका बटनावर क्लिक करा, असं कोणतंही शासनाकडून आदेश निर्गमित होत नसतात. त्यामुळं असल्या कोणत्याही तुम्ही भूलथापांना गळी बळी पडू नका अजिबात, मी अशी तुम्हाला विनंती करतोय. आणि प्रत्येक कार्यालय, शासकीय कार्यालय हे प्रत्येक तालुक्यामध्ये, गावास्तरावर, जिल्हास्तरावर, राज्यस्तरावर आहेत, बँका आहेत, त्यामुळं आपण डायरेक्ट आपल्या जवळच्या शाखेशी संपर्क साधणं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. हे झालं ह्याच्या बाबतीत. पुन्हा ज्या ए पी के फाईल्स येत आहेत, गव्हर्नमेंट अशा कोणत्याही ए पी के फाईल्स व्हॉट्सअपद्वारे किंवा एस एम एसद्वारे किंवा S M S message share करत नाही. त्यामुळं अशा कोणत्याही A P K file open करत जाऊ नका, त्यामुळं आपला डाटा तिकडं ॲटोमॅटिक जातो.
मोठमोठी बँक अकाउंट हॅक होतात, मग आपलं अकाउंट होणं हॅक होणं साहजिकच आहे. त्यामुळे ही आपण स्वतः आपण आपली काळजी घेतली पाहिजे. दुसरा विषय झाला. तिसरा विषय असा आहे की ज्या लिंक्स येत आहेत, लिंक म्हणजे काय, एखादी फेक लिंक तयार केली जाते आणि संबंधित बाबांनो तुमची के वाय सी अपडेट करायची आहे किंवा के वाय सी आता बंधनकारक आहे दरवर्षी करणं आता शासनाच्या नियमानुसार, मग ती आपण के वाय सी करायला बँकेत जाऊन आपण करू शकतो, स्वतः करू शकतो. त्यासाठी कोणत्याही लिंकवर जाणं अपेक्षित नाही किंवा व्हॉट्सअपद्वारे ज्या लिंक येत आहेत किंवा मॅसेंजरद्वारे, फेसबुकद्वारे अशा कोणत्याही लिंक ओपन करू नका. हा मेसेज पोचवण्याचा उद्देश आहे की ह्यामध्ये करोडोची अफरातफर ह्या पुढील दोन तीन महिन्यात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण वैयक्तिक मला फोन आल्यानंतर कळलं की ते अशा लोकांचा नंबर ट्रेस करतात ज्याच्या खात्यावर आता सध्या पैसे आहेत आणि ते पैसे त्यांच्यापर्यंत इत्थंभूत माहिती आहे की बाबा ह्या संबंधित व्यक्तीच्या खात्यावर एवढे पैसे आहेत. त्यामुळे ते लोक अशा लोकांना ट्रेस करतात, फोन करतात आणि संबंधित व्यक्ती आपल्याला सांगते की मी बँक मॅनेजर बोलतोय, असं बोलतोय, तिथून बोलतोय, इथून बोलतोय. पण गव्हर्नमेंटने इतके आपल्यासाठी सोयी उपलब्ध करून दिले ते देण्यात आलेले आहेत ग्रामीण स्तरापासून ते शहरी भागापर्यंत. त्यामुळे आपण असं कोणत्याही गोष्टीवरती विश्वास न ठेवता याचा आपण विचार करावा आणि अशा कोणत्याही भूलतापांना बळी पडू नये असे मी संबंधित महाराष्ट्राच्या जनतेला विनंती करतो. धन्यवाद.